आज आपल्या या व्हिडिओचं असं छान कारण आहे की आपल्या दुकानात येण्याचा म्हणजे मार्ग कसा कळावा प्रॉपर, त्याच्यासाठी मी आता सांगते की कसं यायचं. ते आपल्या पुण्यातील सुप्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर, इथून कसं कसं यायचं तो आता बघूया. तर आपण असं आलो तर आपलं बेलबाग चौक, बेलबाग चौकातून सरळ खाली जायचं लक्ष्मी रोडकडे. इथून आपलं विश्व ज्वेलर्स 15वं, 10 ते 15वं दुकान आहे, तीन मजली आहे. चला बघूया. काय आता आपण दगडूशेठच्या दर्शनानंतर बेलबाग चौकातनं टर्न सरळ लक्ष्मी रोडकडे आल्यावरती आपलं एक उजव्या बाजूलाच, डाव्या बाजूलाच आहे विश्व ज्वेलर्स. चला तर बघूया आपण आपलं दालन. काय हे आपलं सगळ्यांचं आवडतं विश्व ज्वेलर्स. या तर बघूयात आपण. हे बघा, आपलं मेन ब्रांच ही बघू शकता छान. मध्ये अगदी छोट्यातल्या छोट्या वस्तू म्हणजे नथीपासून, बुगडीपासून छोटे टॉप्स, सेकंड टॉप्स, रिंग्स असे छान छान व्हरायटी आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये. अगदी 1 ग्रॅम मध्ये होणारं प्युअर सोन्यातलं चेन पेंडंट पण 200 मिलीग्रॅम पासून आपल्याकडे उपलब्ध आहे. असे छान कमरेचे मोठे देवांचे उपकरण सगळं चांदी सोन्यामध्ये आपल्याकडे या विश्व ज्वेलर्स मध्ये आपल्याला बघायला मिळतील. आता हे आपलं 1 ग्रॅम सेक्शन. आता आपण मोती सेक्शन बघूया. चला, गिफ्ट देण्यासाठी किंवा असं काही आपल्याला पूजेत वगैरे लागतात वस्तू देवांच्या वगैरे, अगदी छोट्या छोट्या मूर्ती फ्रेम पासून गजांत लक्ष्मी वेगवेगळ्या साईज मध्ये पण उपलब्ध आहे. ते बघू शकता. छोट्यातल्या छोटे टॉप्स, डोल, रिंग्स असे छोटे छोटे छान छान व्हरायटी आहेत. त्या सुद्धा 1 ग्रॅम मध्येच आहेत, अगदी मिलीग्रॅम मध्ये केलेल्या आहेत. चला आता आपण मोती सेक्शन बघूया. ज्वेलर्स मेन शाखेवरचा मोती विभाग आहे. याच्यात आपल्याला फॅन्सी आणि स्टोन आणि मोती असे डिझायनर ज्वेलरी ठेवलेली आहे. बघू शकता, खूप छान छान व्हरायटी आहेत. अगदी माळेच्या पोवळ्या मण्यांची मोत्यांमध्ये, क्रिस्टल मध्ये, स्टोन्स मध्ये नवरीला वेगवेगळं असं लुक साठी टिपिकल अगदी नवरदेवासाठी तीन पदरी माळ वगैरे किंवा कंबर पट्टे हे बघू शकता तुम्ही. अँटिक मध्ये चिंचपेटी नाजूक ब्रॉड अशा तन्मणी बघा, तुम्हाला छान असं दिसेल. ही शाखा नंबर 1 आहे आपली. मोत्याच्या बँगलच्या व्हरायटी बघा.
आपली मेन ब्रांच आहे. कधीही तुम्हाला काही ऑनलाईन ऑर्डर्स बुक करायचे असेल, काही असेल तर येण्यासाठी मी ऍक्च्युली हा व्हिडिओ कस्टमरला कळण्यासाठी की कुठून कसं दगडूशेठवरनं यायचं, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर नक्की पुण्यात कधी आल्यावर पुण्याबाहेरच्या लोकांनी किंवा पुण्यातल्या लोकांनी आपल्या विश्व ज्वेलर्सला एकदा नक्की व्हिजिट करा. म्हणजे तुम्हाला ज्वेलरीची अगदी प्रत्यक्षातपणे बघितल्यावर त्याचं प्रॉपर लुक कळेल, त्याची किंमत वगैरे आपण सगळं प्रॉपरली सांगू शकतो. व्हिडिओमध्ये किती केलं तरी मर्यादा येतात त्यामुळे. तर नक्की ह्या व्हिडिओचं असं कारण की नक्की एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.